बघू शकता इथं
पंधराशे दोन्ही नाही जाणार. नाही नाही दोन्ही नका पंधराशे नाही परवडत पंधराशे मध्ये दोन्ही पण.
व्यवहार चालू आहे.
मा भाडंच झाले दोन हजार.
काय म्हणताय तुम्ही, कितीला म्हणताय?
आम्ही म्हणतो पंधराशे रुपये.
पंधराशे रुपयाला काय गाय?
नाही नाही, कालवड बारकांनी वाच.
मग कुठली कालवड,
दोन्ही वासरे
हे तांबडी कालवड तांबडी.
गोरा का कालवड?
हा वाच.
दोन्ही पण दोन्ही पंधराशेला मागते ते.
दोन्ही पण पंधराशे रुपयाला म्हणतायत.
बारीक बारीक.
दोन्ही पंधराशे रुपयाला.
हा बारीक आहे शेठ, बारीक.
अहो त्याची पुस्तकं पण येणार नाही, तो म्हणतोय दहावीसाठी गाय विकायची आहेत.
अहो मा भाडं झालंय दोन हजार रुपये.
बघू शकता ही तपकिरी कलरची कालवड आहे ती आणि तो गोरा पांढरा कलरचा, दोन्ही पंधराशेला मागताय दादा. तू कितीला म्हणतोय दोन्ही?
दोन्ही द्यायची साडेतीन हजार रुपये दोन्ही.
साडेतीनला दोन्ही.
हा लई तर लई तीनला द्यायचे दोन्ही.
बोला
तुम्हीच बोला.
दे ना मला
तीन म्हणतोय शेवट.
तीन मध्ये दोन देतो, पण दीडला एक कालवड द्या, एक वासरू द्या.
<laughs>
दीड हो दीड मध्ये दोन्ही नाही होत मग.
आजच्या चाकणच्या गाय बाजाराच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. इथे बघू शकता मागे जो चाकणचा गाय बाजार आहे तो जास्ती प्रमाणात आज भरलेला आहे मागच्या व्हिडिओपेक्षा. तर आता बघूयात आपण की बाजारात कशा प्रकारच्या गायी आलेल्या आहेत, त्यांची किंमत काय आहे, शेतकऱ्यांचं व्यापाऱ्यांचं म्हणणं काय आहे, या संदर्भात जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. कारण की कसं होतं, व्हिडिओ समोर कोणी जास्ती बोलायला मागत नाही. चांगली चांगली जनावर आपली त्यामुळे सुटून जातात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की चांगले चांगले जनावरांच्या मालकांनी बोलायला पाहिजे, त्यामुळं ते बोलत नाही, त्यामुळे आपण ते कव्हर करू शकत नाही व्हिडिओमध्ये. लोक म्हणतात कमेंटमध्ये की चांगले व्हिडिओ बनवा, चांगली जनावर कव्हर करा, मोठे व्हिडिओ बनवा, पण त्या सगळं करण्यामागे या अडचणी असतात, त्या मला सांगायचं होत्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण ठीक आहे, आता तो बाजाराचा भाग आहे एक प्रकारे. पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुठून हा व्हिडिओ बघत आहात ती ते ठिकाण कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव नंबर सांगा सुरुवातीला.
नमस्कार. अं, कार्तिक आढळगे, नंबर नव्वद दोनशे ऐंशी नव्वद पाचशे एक्क्याऐंशी, मावळमधून सोमाटणे वाटा.
कुठून आलाय? मावळमधून. सोमटणे वाटा.
हा दोन गाय आणि दोन वासरे.
किती आणलेत आज? दोन गायी आहेत.
हा
बर, बघू शकता मित्रांनो इथं दोन गाय आहेत देशी जातीच्या. ही कुठली आहे, कुठली ब्रीड म्हणायची?
गिर गिर स्वार्थी.
गिर क्रॉस मध्ये आहे का?
हा गिर स्वार्थी.
बर, कितव्या वेताची आहे?
दुसऱ्या
दुसऱ्या. खाली काय आहे?
ती काही कालवडी आणि आता परत का पण आहे
कालवड आहे. किती महिन्याची कालवड आहे?
ती सहा सहा महिन्याची कालवडी.
सहा महिन्याची आहे. दुधाला कसं काय?
दुधाला तशी यायला एका टायमिंगला येते तीन लिटर.
तीन लिटर, दिवसाला सहा लिटर.
हा
काय किंमत सांगताय
तिची आता बघू ना येणार आहे कशी आल्यावर.
तुमची? सांगा ना, तुम्ही कितीला देणार?
तिला द्यायची पंधराला.
पंधरा हजार. कितीला मागणी होतीये?
बघू आता आपण सांगतो ना पंधरा सांगायचं.
मागणी कितीला होतीये? समोरचा माणूस कितीला मागतोय?
आवन पण माहितली नाही.
अजून नाही मागितली.
नाही माहितली.
शेवट कितीला सोडणार? दहा दहाला सोडायची.
शेवट दहाला सोडायची. हा
बर, सहा महिन्याची कालवड आहे ना?
हा.
सहा लिटर दूध आहे दिवसाला.
हा.
आणि ही दुसरी जी आपली बघतोय ही
ती काही ती ती बघू, ती देऊ पाच एक हजार रुपयाला तशीच.
पाच एक हजार रुपयाला. ही कुठल्या जातीची म्हणायची?
हा, ती आणि तिच्या खाली वार आहे. गावरान केला, गावरान केला.
कुठल्या जातीची? गावरान. दुधाला कसं काय?
नाही, ती काय लई नाही दूध देत, वासरा भरतच फक्त.
वासरापुरतच.
हा.
वासरू कुठे?
ते काय पलीकडे वार आहे.
गोरा आहे ना?
हा.
किती महिन्याचा आहे?
तो पण सहा साडेपाच सहा महिन्याचा आहे.
एवढ्या कमी किमतीला का बरं विकताय? पंधरा पाच
शिक्षणामुळं, दहावीचं वर्ष आहे ना म्हणून.
मग मग गाई विकून तू शिक्षण करणार?
म्हणून द्यायच्यात. नाही नाही, सांभाळाय कोण नाही.
अच्छा, सांभाळायला कोण नाही.
हा, अभ्यास होत नाही ना गायींमुळे, म्हणून द्यायच्यात.
ठीक आहे, नंबर सांग तुझा एकदा.
नव्वद दोनशे ऐंशी नव्वद पाचशे एक्क्याऐंशी.
ठीक आहे, चला धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला तुमचं नाव नंबर सांगा.
सुभाष विष्णू वाळुंज,
बर, कुठले आपण?
मुक्काम पोस्ट खंडेरायवाडी, पिंपळगाव देवका, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
बर, किती? बर, अहमदनगरहून आलेत. किती आणलेत?
एवढीच.
एकच आणली आहे. बर, प्युअर गिर आहे का? प्युअर गिर आहे.
हो, प्युअर गिर.
बर, कितव्या वेताची आहे?
हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे.
हा,
बर, मग आता वेळली का व्हायची अजून?
वेळची.
किती दिवस बाकी आहेत?
दहा पंधरा दिवस.
दहा पंधरा दिवस. किती सांगताय?
याचे पासष्ट हजार.
बर, काय मागणी वगैरे?
मागणी झाली
कितीला?
बेचाळीस, बेचाळीसला.
कितीला सोडायची शेवट?
पन्नासच्या पुढं.
पन्नासच्या पुढं. दुधाला किती म्हणले?
तेरा चौदा लिटर.
तेरा चौदा लिटर दिवसाला. बर, अजून आहेत का आपल्याकडे विकायला?
घरी आहे आता हे.
घरी आहेत? आहेत पण गिरच्याच आहेत का? बर, पहिल्यांदा आले का चाकणला?
हो, पहिल्यांदा आलो.
बर, अजून कुठले बाजार करता?
अजून लोणी, आळेफाटा.
बर, तिकडे करता. मग आज चाकणमध्ये कसं काय?
व्यापारी नाही, शेतकरी आहे ना.
अच्छा, चालेल, चला धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
माझं नाव निखिल उदयकुमार थिटे, मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस तेवीस चौसष्ट अठरा.
बर, किती आणल्यात आज?
आज एकच आणली.
एकच आणली आहे. बर, कुठल्या जातीची म्हणायची?
हो, ही गावरानमध्ये.
गावरानमध्ये मिक्स का प्युअर गावरान?
हो, गावरानमध्ये पंचवीस टक्के.
किती वेताची कसं काय?
दुसऱ्या वेताची.
दुसऱ्या वेताची आहे. खाली काय आहे?
खाली खोंड आहे.
खोंडे. किती महिन्याचं आहे?
पंधरा दिवसाचा आहे.
पंधरा दिवसाचं आहे. बर, दुधाचं कसं काय?
आत्ता नऊ लिटर दूध चालू आहे तिला.
नऊ लिटर दिवसाला चालू आहे.
हो.
काय किंमत सांगताय?
किंमत तिची पंचावन्न हजार रुपये सांगतो.
पंचावन्न हजार. बरं, कितीपर्यंत सोडायची शेवट?
शेवट एक्कावन्नला देऊ.
एकावन्नला द्यायची.
हो.
कसं काय बाजाराचं आता?
काय बघू, आलोय आताच.
नाही, ओव्हरऑल पावसा पाऊस झाला आता, आता इथून पुढे कसं काय?
चालू आहे, चांगला आहे बाजार, चांगला आहे.
चांगला आहे. बरं, आपल्याकडे अजून आहेत कुठल्या कुठले आहेत?
हो आहेत ना, घरी आहेत ना अजून गिरमध्ये आहेत.
गिरमध्ये आहेत सगळ्या.
हो,
साधारण काय रेंज आहे किंमत?
रेंज पंचेचाळीस पासून सत्तर पंच्याहत्तर पर्यंत आहे.
बरं, सगळ्या व्यायलेल्या आहेत की बाकी आहेत?
वेलेले आहेत, काही गाभण आहेत,
अच्छा, किती किती दिवसाचे आहेत तरी साधारण?
पण एक पाच सहा पाच सहा दिवसाचे वेलेले आहेत.
बाकी अजून?
हो, काहींना आठ दिवस बाकी, काहींना पंधरा दिवस बाकी आहेत.
अच्छा, शेवट एक्कावन्न आपले.
शेवट एकावन्न.
ठीक, चला धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपला नाव नंबर सांगा.
रामदास विठ्ठल गुळवे, गोनवडी.
बर, नंबर?
शहाण्णव पासष्ट नव्याण्णव एकोणचाळीस झिरो एक.
बर, किती आणल्यात गाई?
एकच आहे.
एकच आणली आहे. बर, कुठली ही?
घोडेगाव गोनवडी, घोडेगाव गोनवडी.
नाही नाही, ही गाय कुठल्या जातीची?
गिर गिरजर्सी.
क्रॉस आहे ना?
हा, दुसऱ्या दुसऱ्यांदा.
किती वेताची आहे? दुसऱ्यांदा आहे. खाली झाली का व्हायची आहे?
ए, आ, वीस दिवस बाकी आहे पंधरा दिवस.
वीस दिवस बाकी आहेत. बर, काय किंमत सांगताय?
सांगितली मग ऐंशी हजार.
ऐंशी हजार सांगितली.
हा, अजून नाही गिराईक आलं.
कितीला मागतायत? बर, शेवट कितीला सोडणार?
पाहू ना आता.
दुधाला काय म्हणले?
सोळा सतरा दिवशी.
सोळा सतरा देती. पन्नास पर्यंत होणार का शेवट?
पाहू ना आता, गिराईक येईल तसं आता.
तरी तुमचं पन्नास पर्यंत देऊ शकता का?
पाहू ना आता अंदाज.
बर, ठीक आहे, चला धन्यवाद. नमस्कार. तुमचं नाव नंबर सांगा.
आता नाव फोन बिन नाही, नाव आहे दिनकर वजरकर.
बोला.
बर, कुठले तुम्ही?
म्हणून एरिया.
आणि हे
मुळशीतनं आलेत.
हा,
बर, किती गाई आणल्यात?
एक आणली.
एकच आहे.
एकच आहे. कुठली ही?
ये रे.
गिर आहे.
गेर.
बर, किती वेताची आहे?
हा,
कि तिसऱ्या वेताची आहे.
तिसऱ्या त्याची
खाली झाली का व्हायची आहे?
नाही व्हायची.
पायाची
किती दिवस बाकी आहेत?
आहे पाच सहा दिवस.
दूध आहे पाच आली.
पाच सहा दिवस.
हा
दुधाला काय जाईल? दुधाला काय जाईल?
दुधाला आहे दहा लिटर.
दहा लिटर.
हा.
काय किंमत सांगताय?
पन्नास हजार.
पन्नास हजार. काय मागणी झाली का?
झाली माझी तीस हजार.
कितीला? मग कितीला सोडणार?
देऊ चाळीस पंचेचाळीस.
चाळीस पंचेचाळीस पर्यंत. बघू शकता इथं व्यवहार चालू आहे.
आल्या आल्याच पस्तीसला मागून नाही. साठ सांगत होतो ना.
अहो घरगुतीच लायकीची आहे.
किती म्हणताय?
लय घरगुती पाहिजे.
पंचवीस म्हणताय.
घरगुतीच लायकीची आहे गाय.
पन्नास हजार
घरगुती आपल्याला घरी
अहो घरगुतीच लायकीची गाय आहे.
फायनल चाळीसला. ऐका, पन्नास हजार सांगते तुम्हाला. फायनल केवढा चालते बघ.
तेवढी जास्त आहे.
तुमचा अंदाज काय? शेत किती दहा लिटर.
गाभण आहे.
का पण ये
चाळीस. हे दादा ज्यांची गाय ते चाळीस म्हणतायत, हे पंचवीस म्हणतायत.
अहो मालक साठ साठ सांगत होते मालक.
काही असू द्या, पस्तीस म्हणून नका द्यायच्या.
मी बाजार बाजाराच्या हिशोबाने
देऊ नका पैसे भाऊ.
मालकाच्या अपेक्षा
द्यायच्या.
अहो, सांभाळायच्या लायकीची काय आता मार हा?
तुम्ही शेवट किती करणार?
चाळीस.
चाळीस शेवट. तुम्ही किती म्हणताय शेवट?
सत्तावीस.
सत्तावीस.
त्याच्यावरती नाही.
गावरे तुमचं ना तुमचं ना तीस मध्ये करून टाका.
हा, तीसला घ्या, घ्या, जाऊ दे मरू द्या.
नाही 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 होत,
नाही, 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 दोन रुपये मला.
या, भाव तीसला घ्या, जाऊ दे जा.
नाही होत.
या तीस तुम्ही ऐका द्या नो, तुम्ही ऐका द्या नो.
अहो बरोबर आहे, नाही होत.
ऐका बोला.
ठीक आहे, चला धन्यवाद.